फुले मार्केट येथील दोन दुकाने फोडली, रोकडसह साहित्याची चोरी, शहर पोलिसात गुन्हा दाखल. जळगाव शहरातील फुले मार्केट येथे पूजा गारमेंट फोडून रोकडसह सामानांची चोरी झाली, तर हेमंत किचनवेअर दुकान फोडण्याचा प्रयत्न केल्याची घटना शुक्रवारी 18 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता समोर आली. या प्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. अधिक माहिती अशी की, जळगाव शहरातील फुले मार्केट येथे भरत कमल बहिरवाणी वय 39, राहणार TM नगर, जळगाव याची पूजा गाऊन गारमेंट दुकान मध्यरात्री अज्ञात चोरट्याने फोडून दुकानातील गल्ल्यातून 15 ते 20 हजार रुपयांची रोकड आणि काही साहित्य चोरून नेल्याची घटना शुक्रवारी 18 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता समोर आली. याच फुले मार्केटमधील चंद्रेश हेमंत शहा वय 39, राहणार शिवराम नगर यांचे हेमंत किचन वेअर यांचे दुकानाचे दोन कुलूप तोडण्यात आले, परंतु शटरचे सेंट्रल लॉक असल्याने दुकान फोडू शकले नाही. ही घटना उघडकीला आल्यानंतर त्यांनी जळगाव शहर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. याबाबत जळगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.